आता पाहूयात महसूल विभागात झोपा काढणाऱ्या एका सर्कल भाऊसाहेबांची बातमी. जुन्नर येथे महसूल विभाग आहे. तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील सर्व तलाठी कार्यालये एकाच ठिकाणी एका छताखाली या ठिकाणी आहेत. या विभागाबाबत नागरिकांच्या खूपदा तक्रारी असतात, पण वरिष्ठ मात्र याची कधीच दखल घेत नाहीत. आज काही ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या कामासाठी आले होते आणि ज्यांच्याकडे काम घेऊन आले ते सर्कल भाऊसाहेब चक्क गाढ झोपेत आढळले. पाहूयात नेमकं काय घडलं. सरकारी कार्यालयामधील कर्मचाऱ्यांची उदासीनता वेगवेगळ्या वेळी नेहमी पुढे येत असते. अशीच एक उदासीनता जुन्नरमध्ये प्रत्ययास आली आहे. आपण आहोत जुन्नर येथील महसूल विभागाच्या या कार्यालयाजवळ. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपटाळे, राळेगण या परिसरातले, धालेवाडी परिसरातले. या सगळे ग्रामस्थ आज दुपारी स्वतःचं काम घेऊन या ठिकाणी आले होते, पण ह्या ठिकाणी ज्यावेळेस आले त्यावेळेस सर्कल अधिकारी चक्क झोपलेल्या अवस्थेत आढळले. नेमकं काय झालं याचं रेकॉर्डिंगसुद्धा आपल्या आवाजच्या हाती लागलेलं आहे. आपण या ग्रामस्थांना विचारणार आहोत. मला सांगा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि तुम्ही नेमकं काय काम घेऊन आला होता त्यावेळेस आणि काय परिस्थिती नेमकी त्यावेळेस होती?
माझं नाव संदीप पांडुरंग उतरडे. मी आपटाळे येथून आलेलो आहे. मी जमिनीच्या केसबाबत मी अर्ज केला होता, त्याबाबत मंडल अधिकाऱ्यांकडे ती तारीख होती. त्याबाबत त्या अर्जाची चौकशी करायला आलो असता इथं मंडल अधिकारी अगोदर तो फोन अजिबात उचलत नव्हते. मी कार्यालयामध्ये आलो असता तर मंडल अधिकारी त्या कार्यालयाच्या आतमध्ये झोपलेले असताना मला दिसून आले. तर मग मी माझ्या मोबाईलद्वारे कॅमेराद्वारे ते सगळ्याचं चित्रीकरण केले. नंतर आम्ही त्याला उठवले असता ते मंडल अधिकारीच्या तोंडातून दारूचा वास येत होता. त्याबाबत आम्ही खाली येऊन जुन्नर तहसीलदार कचेरीमध्ये गेलो, तिथं अर्ज दिला. तिथं अर्ज दिला असता देऊन आम्ही पोलीस स्टेशन इथे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायची कारवाईची मागणी केली असता पोलिसांनी कोणतीही कारवाई करायची टाळाटाळ केली. त्याबाबत आम्ही तहसीलदार यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता तहसीलदार यांनीसुद्धा चुकीच्या पद्धतीने वेडीवाकडी उत्तरे आम्हाला देण्यात आलेली आहेत. सदर त्या सर्व प्रकाराची चौकशी करण्यात यावी आणि हे जे महसूल विभागाच्या याच्यामध्ये ज्या विभागामध्ये दिरंगाई होत आहे त्याबाबत वरिष्ठांमार्फत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची आम्ही मागणी करत आहोत.
योग्य ते कारवाई करण्याची या ग्रामस्थांची मागणी आपल्याला माहिती आहे. आदिवासी भागातली सगळी महसूल कार्यालय एकाच ठिकाणी एकाच छताखाली जुन्नरमध्ये आहेत. या नागरिकांना आपली कामं घेऊन या ठिकाणी यावं लागतं आणि एकत्र आल्यानंतर अशा पद्धतीने जर कर्मचारी झोपलेले असतील तर सामान्य माणसांनी काय करायचं? अजून काय ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. मला सांगा, एकत्र कार्यालय आहे, तुम्ही आता त्यावेळेस कामं होतात का आणि नेमक्या काय अडचण तुम्हाला येतात?
मी धालेवाडीतर्फे मिळनेर शांताराम वामन पांडे, सर्वसामान्य शेतकरी. एक नदीमध्ये एकाने अतिक्रम केलं तरी सर आम्ही अर्ज दिला समजा इथं त्यांनी हे केली. आता आम्ही चौकशी करायसाठी आलो होतो बाबा याच्यावर काय कारवाई झाली. समजा आमची जनावरं नदीवर एकतर आम्हाला पाणी नाही आणि जनावरांचा रस्ता पार सगळा बंद केलेला आहे, त्यामुळं समजा आम्ही इथं त्यांची चौकशी करायला आलो तर ते ह्या अवस्थेत होते, गोरत होते आणि त्यांच्या संघ समजा आता आमच्या संघ ही बरेचसे आदिवासी होते. तर ते बघितल्यानंतर त्यांची अवस्था काय बोलण्याची नव्हती. नंतर एक व्हिडिओ कॅसेट त्यांची घेतली. नंतर आम्ही तहसीलदाराकडे सगळे मिळून गेलो का बाबा हे आमच्या आदिवासी भागामध्ये अन्याय होतो.
तरी तुम्हाला तहसीलदारांनी सहकार्य केलेलं आहे, मीटिंगचं कारण सांगितलेलं आहे. आपण पाहतोय अशा पद्धतीने जर कालच या ठिकाणी महसूलची वार्षिक मीटिंग झाली होती, यामध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष येऊन गेले होते आणि त्यांनी आदिवासी भागातील प्रश्नांवरती आपण लक्ष देणार आहोत, महिलांचा हंडा डोक्यावरचा खाली घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, कारण या भागात आदिवासी भागात अनेक प्रश्न आहेत. पण हे प्रश्न जर अशा पद्धतीने अधिकारी जर झोपलेले आढळले तर या ठिकाणी आल्यावरती नेमकं करायचं काय, ही तक्रार जिल्हा परिषद अध्यक्षांकडे किंवा तालुक्याच्या BDOकडे केल्यानंतर याची तातडीने दखल घेतली जात नाही. अजून एक ग्रामस्थ आहेत, काय अडचणी असतात तुम्ही ज्यावेळेस आज तुम्ही इथं आला होता त्यावेळेस?
साहेब, आम्ही संदीप उताडे, माझं नाव प्रवीण सोनवणे आहे, माझं गाव राळेगण आहे. आम्ही संदीप उताडेबरोबर मी आलो होतो इथे. तर आम्ही तर साहेबांबरोबर बोलायला गेलो तर साहेब झोपले होते तिथे. आम्ही पाहिलं तर साहेब झोपले होते. मला एवढं वाटतं साहेब, जे अधिकारी आहेत त्यांना काय कायद्यामध्ये असं आहे का त्यांना ते झोपावं किंवा दारू प्राशन करून तिथे करावं, हा आमचा संशय आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ते लोकांना म्हणजे काही कामं करत नाही व्यवस्थित आणि लोकांकडे दुर्लक्ष करतात. हो,
अनेक समस्या आहेत. गाव तिथे महसूल कार्यालय असो, तलाठी कार्यालय असो, ग्रामपंचायत मध्येच ग्रामसेवक कार्यालय असो, पण अनेक ही ग्रामीण भागातली सगळी कार्यालय एका ठिकाणी आहेत. एका ठिकाणी असावीत का? तुमच्या गावामध्ये या कार्यालय असेल तुमची कामं सोपी होतील का?
प्रत्येक गावामध्ये जो सजा दिलेला आहे यांचा नेमून त्या सजामध्ये त्या तलाट्यांनी त्या ठिकाणी काम केलंच पाहिजे. आणि सगळ्यांना जुन्नरला आल्यानंतर इथं तर आम्हाला तलाठी मिळेलच याची काही खात्री राहत नाही. मग त्यावेळी आम्हाला 2-2 3-3 हेलपाटे मारावं लागतात. गाडी वयोवृद्ध लोक असतात, 65 वर्षावाली लोक असतात, त्यांची कामं असतात, तीसुद्धा कामं इथं या योग्य वेळी होत नाहीत. तरी ते जे सजे आहे ते सगळे सजे ज्या ज्या ठिकाणी नेमून दिलेत त्या त्या ठिकाणी गेले पाहिजेत, अशी आमची एक प्रभावी मागणी आहे.
तर ही मागणी आहे ग्रामस्थांची. अनेकदा विविध माध्यमांनी या बातम्या दाखवल्या आहेत. आदिवासी भागातील लोकांच्या समस्या असतात, गाव तिथे तलाठी कार्यालय असावं. काल जिल्हा परिषद अध्यक्षांनी सुद्धा आपल्या या सभेमध्ये जुन्नरमध्ये सभा झाली त्या ठिकाणी सांगितलं होतं का तलाठी किती उपस्थित आहे, ग्रामसेवक किती उपस्थित आहे, हात वरती करून दाखवा. त्या ठिकाणी तलाठ्याचा एकही हात वरती आला नाही, ग्रामसेवक काही होते. तर महसूलचा हा सगळा कसा प्रकार आहे आपल्या वाच्या हाती लागलेला आहे आणि तुम्ही पाहताय. आता तुम्हीच ठरवा नेमकं काय केलं पाहिजे, लोकप्रतिनिधी झोपलेत का आणि प्रशासन नेमकं काय करतंय, हाच प्रश्न या निमित्ताने पुढे होत येतोय. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.